असताना, बांधकाम खात्यामध्ये काम करत असताना सामाजिक परिस्थितीचा विचार करून ते होते. त्या काळामध्ये समाज म्हणजे खेडेकर साहेबांची जी काही दृष्टी असते ती पुढच्या 25 वर्षाचा विचार करते. म्हणजे 90मध्ये त्यावेळेस त्यांनी मराठा सेवा संघ स्थापन करण्याचा काय उद्देश आहे, म्हणजे आज जे काही मोठं आंदोलन जरांगे पाटलाचं आपण म्हणतो की आरक्षण आरक्षण, हा आरक्षणाचा जो काही प्रश्न आहे खेडेकर साहेबांनी 91-92मध्ये त्या ठिकाणी मराठा सेवा संघाच्या माध्यमातून तो मांडला होता. त्या काळात त्या लोकांनी जर तो प्रश्न त्या काळात स्वीकारला, ती मागणी जर स्वीकारली असती तर आज कदाचित मराठ्यांना आरक्षण भेटलं असतं. परंतु झालं असं, खेडेकर साहेब नेहमी आपल्याला पुढचा विचार करून सांगत असतात, पण आपण त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आणि कुठेतरी संघटनात्मक आपण कमी पडतो, ही आपली एक शोकांतिका आहे. म्हणून सर्वप्रथम मी सर्वांना विनंती करेन, ठीक आहे आपण कमी आहोत, आपल्या आजच्या कार्यक्रमाला आपण कमी आहोत, पण यापुढे आपल्याला काय करता येईल, मराठा सेवा संघ कसा वाढवता येईल, वेगवेगळे कक्ष आहेत मराठा सेवा संघाचे, त्या कक्षाच्या माध्यमातून आपल्याला जिल्हाभर राज्यभर कसं पोहोचता येईल ते आपण करूयात. आमचे बऱ्याच वेळ चर्चा झाली, टाले सर असतील, खांडवे सर असतील, आम्ही नेहमी भेटत असतो आणि आम्ही नेहमी सांगतो की आपल्याला दर महिन्याला कुठेतरी एका ठिकाणी भेटायचं, कुठेतरी आपल्या या शहरामध्ये आपल्याला कुठेतरी कॉर्नर मिटिंग लावता येतील का? आणि अपेक्षा म्हणजे आम्हाला सिनियर मंडळीची सुद्धा खूप गरज आहे की तुम्ही लोकांना जर सांगितलं तर ते ऐकू शकतात. आपण बुलढाणा शहराच्या कोपऱ्या कोपऱ्यात अशा दर महिन्याला एक कुठेतरी आपल्या घर पाहायचं, ऑफिसमध्ये किंवा आपल्या ओळखीच्या एखादं घर पाहायचं, तिथं जमायचं आणि 50-50 लोक एकत्र येऊन, सर सामाजिक प्रश्न इतका बिकट आहे, मी शिक्षण क्षेत्रात काम करतो, ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची अवस्था इतकी बिकट झालेली आहे. आपण म्हणतो फक्त शिक्षण महाग झालं, पण ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याचे मुलं अभ्यास करायला सुद्धा तयार नाहीत, कारण की वातावरणच नाही त्यांना तसं, त्यांना दिलेलं होमवर्क ते करत नाहीत. 8वी 9वीत आलेला मुलगा वाचता येत नाही. आणि आपण आज जे काही विचार करतो या माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगात, त्याहीपेक्षा आपण पुढं आता दोन शब्द इथून पुढे उपयोगात येणार आहे, म्हणजे ठरवल्या जाणे युजलेस आणि युजफुल, युजलेस आणि युजफुल. तर सध्या स्थितीचा जर विचार केला तर आपला समाज हा युजलेस ठरलेला आहे. मुलं बरं का, जर परिस्थितीचा विचार केला तर आपण युजलेस आहोत, कारण की AI टेक्नॉलॉजीमध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये जर आपण बघितलं तर आपण कुठेच नाही आहोत, त्यामुळे आपण बाहेर फेकल्या जाणार आहोत. म्हणून या अत्यंत गंभीर प्रश्नावर चर्चा करण्यासाठी, चिंतन करण्यासाठी, लोकांना समजून सांगण्यासाठी आपल्याला शिकलेल्या लोकांना कुठेतरी एकत्रित यावं लागणार आहे. खारीचा म्हणजे आपण खूप मोठं काही स्थितीमुळं पालक त्या ठिकाणी तणावात असतात, त्यातून व्यसनी व्हायला लागले. व्यसनी व्हायला लागल्यामुळं मुलं काय करतात, घरी शाळेतून कधी येतात, शाळेत कधी जातात, याच्याकडं कोणाचंही लक्ष नाही. त्यामुळं अत्यंत बिकट परिस्थिती सध्या समाजाची झाली आहे. म्हणून या परिस्थितीला जर वाचवायचं असेल, सुधरवायचं असेल, तर एकमेव त्या ठिकाणी जे माध्यम आहे ते शिक्षण आहे. म्हणून शिक्षण, शैक्षणिक प्रवाहामध्ये आपल्याला समाजाला कसं आणता येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. आणि मराठा सेवा संघानं, खेडेकर साहेबांना जी पंचसूत्री आपल्याला सांगितले, शिक्षण क्षेत्र असेल, अर्थसत्ता असेल, राजकीय सत्ता असेल, प्रसारमाध्यम सत्ता असेल, या सगळ्या सत्ता आपल्याला जर काबीज करायच्या असतील तर सगळ्यात अगोदर शिक्षण आणि समाजाला एकत्र येण्याची गरज आहे. तेव्हा कुठं आपण प्रगती करू शकू.